नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत एका रानभाजी वनस्पती बद्दल माहिती घेण्यासाठी. तर ही पहा वनस्पती, ह्याचे नाव आहे, ह्याला शेंगुळा असं म्हणतात. ही पहा, ही पहा, ही ही अशी ही वनस्पती आहे, हिला शेंगुळा असं म्हणतात. तर ही वनस्पती आपल्याला असं माळरानात, डोंगर दऱ्यात, कपारीत ही वनस्पती आपल्याला दिसते. ही कोरफडीसारखीच असते दिसायला, पण कोरफडीची पानं रुंद असतात आणि हे जरासं बोटासारखं झाड असतं. तर ह्याचा उपयोग खूप बहुगुणी आहे आणि ह्याची भाजीसुद्धा करतात. ह्याला काय करायचं, घ्यायचं आणि हे वरचे काटे काटे दिसतात का, ते काटे काटे असे साळायचे आणि ह्याचे बारीक गवारीच्या शेंगासारखे तुकडे करायचे आणि ह्याची भाजी पण खातात. तर ही भाजीसुद्धा खूप बहुगुणी आहे खायला आरोग्याच्या बाबतीत. आणि ह्या शेंगोळी असं या वनस्पतीचा उपयोग आपल्याला मूळव्याधीसाठी, ह्याचा एक इंचाचा, एक ते दीड इंचाचा तुकडा घ्यायचा आणि रोज अनुशापोटी खायचा. सकाळी अनुशापोटी खायचा. अनुशापोटी खाल्ल्यानं आपली मूळव्याधीचे जी जखम किंवा रक्त येणे, सुजन, हे ज्या व्याधी आहेत मूळव्याधीच्या, त्या व्याधी संपूर्ण ह्याने नष्ट होतात. आणि हे औषध असं कुणाला माहिती नाही आहे, असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तर हे माहिती ही जर वनस्पती तुम्हाला सापडली आणि जर हे जर तुम्हाला कळलं ह्याचा मूळव्याधीसाठी, आता हल्ली लोकांना मूळव्याधीचा खूपच सारा त्रास होतो, तर त्यासाठी माहिती असावं. आणि आपल्याला जर कुठं सापडली, आपल्याला पण जर हा त्रास असेल तर तुम्हीही याचं औषध बनवू शकता, खाऊ शकता. सात दिवस रोज अनुशापोटी एक ते दीड इंचाचा तुकडा ह्याचा खायचा आहे आणि आपलं मूळव्याध पूर्णपणे बंद होईल. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.